बिडकीन, बहुतेक बिडकीन क्रॉस केलं होतं.
बिडकीन म्हणजे काय?
एक माणूस दगड घेऊन मागं आला आणि त्याने पण माझ्याकडे बघून तिकडं बघितलं समोर. जे काही होतं ना ते मधून पास झालं गाडीच्या, म्हणजे आमच्या दोघांच्या मधून ते पास झालं.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आज आपल्याकडे पुण्यातलेच एक सबस्क्रायबर आहेत, तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, काय आपलं नाव सर?
नमस्कार, माझं नाव गौरव अरविंद आदमाने.
ओके, आणि कुठं राहिले तुम्ही सर?
मी देवाची उरुळीला राहिलो आहे.
ओके, आणि काय घडलं होतं सर तुमच्याबरोबर?
तो एक पूर्ण दिवसाचा असा प्रसंग होता की माझ्या दुकानाची ओपनिंग होती. माझं कपड्याचं दुकान होतं एक चार पाच वर्ष आधी. तर माझ्या तिसऱ्या दुकानाची ओपनिंग होती. सकाळी अकराच्या दरम्यान आम्ही घरातून निघालो. मी, माझा एक बारका भाऊ होता, माझा एक मित्र होता आणि अजून दोन मित्र होते सोबत. आम्ही निघालो. जाताना खूप व्यवस्थित गेलो, सगळं खाणं पिणं वगैरे सगळं व्यवस्थित झालं. तिथपर्यंत पोचायला आम्हाला कमीत कमी आठ साडेआठ वाजले संध्याकाळचे. आम्ही कारण की आम्ही निवांत गेलो होतो. माझ्यासोबत होता माझा मित्र, त्याची गाडी होती स्विफ्ट, आणि एक लहान भाऊ होता, त्याला पण गाडी चालवायला येत होती.
बरं, हा किस्सा कुठला होता आणि सर?
हा किस्सा छत्रपती संभाजीनगरचा किस्सा होता.
बरं,
आम्ही येताना आमच्यासोबत ती घटना घडली होती. तर आम्ही निघालो, आम्ही पोचलो साडेसात पावणे आठपर्यंत पोचलो आम्ही तिथे. आम्हाला त्या लोकेशनवर पोचायला थोडासा वेळ लागला, कारण की तिकडचे रस्ते वगैरे व्यवस्थित नव्हतं. आम्ही तिथं पोचलो, दुकानाची ओपनिंग वगैरे झाली, छान कार्यक्रम वगैरे सगळं झाला. त्यानंतर आम्ही तिथून निघालो. म्हटलं कुठेतरी आता जेवायला थांबलो आम्ही. पूर्ण आमची टीम होती, सगळे म्हणून आम्ही जेवायला बसलो. जेवण वगैरे झालं, थोडा वेळ जरा सोबत तिथं थांबलो, बोललो. त्यानंतर आम्ही आमच्या ती चौथ्या दुकानाच्या प्लॅनिंगसाठी आम्ही थांबलो होतो, बोलत होतो. पण मग निघायची वेळ झाली, सगळे म्हटले आता चला. निघालो आम्ही तिथून. आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून आम्ही निघालो. तिथून आम्ही बिडकीन, बहुतेक बिडकीन क्रॉस केलं होतं.
बिडकीन म्हणजे काय?
बिडकीन बिडकीन त्या गावाचं नाव आहे. तर तो म्हणजे संभाजीनगर नंतरचा तो पुढचं गाव येतं. तर त्या गावापासून पुढं गेलं ना तर पूर्ण असा पंचवीस तीस किलोमीटर पूर्ण मोकळा रस्ताच आहे. पण त्यामध्ये जी गावं आहेत त्या गावांची नावं माहीत नाही, कारण की टोटल अंधार असतो तिथं. एवढा अंधार ना की काही दिसतच नाही. आणि आमच्यासोबत आधी एकदा तिथं काय झालं, आम्ही निघालो, बिडकीन क्रॉस केलं. त्यानंतर आम्ही पाणी का काहीतरी घेण्यासाठी थांबलो एका हॉटेल बघून. तर गाडी आम्ही रिव्हर्सला घेतली. आधी आम्हाला तो खांब दिसला नाही, त्या खांबला गाडी मागं धडकली धडकली हो, रिव्हर्स घेताना गाडी मागं धडकली धडकली थोडंसं गाडीला मागून नुकसान झालं.
म्हणजे रिव्हर्स घेताना
त्यानंतर आम्ही म्हटलं ठीक आहे, काय नाही विषय, व्यवस्थित आहे. उतरलो, बघितलं वगैरे सगळं. भाऊ म्हणला काय नाही झालं, चल. मग निघालो आम्ही तिथून. तिथून निघालो. पुढं जाताना एक माणूस आला. आता आम्ही धडकलो होतो आम्हाला. त्यानंतर आम्ही एक पाच मिनिटाच्या अंतरावर पुढं गेलो. एक माणूस दगड घेऊन मागं आला, दगडी बिगडी घेऊन आला मागं मारायला.
अचानक?
अचानक गाडीच्या काचा बिचा हट्टे नाही का, मारायला लागला खूप जोराजोरात. म्हटलं काय विषय. मग भावानी गाडी, मित्रांनी गाडी डायरेक्ट पळवली पळवली. पुढं गेलो, थोडं पाच मिनिटाचं धगधग झालं. आता आम्हाला दोघांना माहिती होतं, मागं सगळे निवांत होते, जेवण खाऊन सगळे एकदम निवांत, एकदम सुस्त झाले होते.
तर ते झालं, याने पळवली गाडी. आम्ही बघितलं अचानक काचे पुढं कोणी आलं तर कसं वाटतं, घाबरणार ना माणूस, अनपेक्षित डायरेक्ट माणूस समोर आल्यावर घाबरणार ना. तसं झालं, गाडी पळवली, पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर आहे ना पूर्ण असा मोकळा रस्ता होता आणि आकाश म्हणून मित्र आहे माझा, त्याची स्वतःची गाडी होती आणि तो चालवत होता आणि तो एकदम परफेक्ट गाडी चालवणारा माणूस. रात्री बारा एक किती पण वाजू द्या, एकदम परफेक्ट चालवणारा माणूस. तो मला म्हटला की बिनते दिल गाणं लाव.
कुठलं?
बिनते दिल. जरा त्याला म्हटलं की त्याची त्याची इच्छा आहे ते गाणं ऐकायची, लाव. तर आम्ही हसलो वगैरे नाही का, म्हणलं असले काय गाणे ऐकतोय बिनते दिल वगैरे. मग बिनते दिल गाणं लावण्यासाठी मी खाली बघितलं, कॉर्ड लावली मोबाईलला नाही का, सर्च केलं यूट्यूबवर की बिनते दिल, आणि असं दोन मिनटात वरती बघायला, वरती बघणार मी आणि त्यांनी पण माझ्याकडे बघून तिकडे बघितलं समोर. गाडीच्या मधून असा प्रकाश आला ना भयंकर की त्याला असं वाटलं की त्यांनी कोणतरी आले गाडीसमोर. तर तो त्याला त्याला वाचवायचं होतं, पण ते काय होतं त्याला कळलं नाही. पण वाचवण्यासाठी त्यांनी ना गाडी इकडे तिकडे करून डायरेक्ट लेफ्ट साईडला घेतली. आता त्यांनी मी समोर बघितलं होतं, आता मागे मागे जे होते ना त्यांनी एवढं बघितलं नव्हतं, पण एक क्षणात असा वेळ आला ना की त्यात असं पूर्ण पूर्ण प्रकाशित झालं आणि जे काही होतं ना ते मधून पास झालं गाडीच्या, म्हणजे ड्रायव्हर सीट शेजारची सीट मधून ते पास झालं पूर्ण.
म्हणजे गाडीच्या आतून?
हो, गाडीच्या आतून, म्हणजे आमच्या दोघांच्या मधून ते पास झालं. पास झालं. आता मी बघितलं होतं, असे डोळे पूर्ण असे हे झाले, पांढरे झाले, हे झालं. म्हणजे असं मी दोन मिनटं हे झालो, एकदम शॉक झालो. आणि त्याने पण बघितलं आणि तो असे मोठे डोळे करून बघत होता. त्याने गाडी आहे ना अशी पूर्ण फिरवली वाचवण्यासाठी, ते वाचवण्यासारखं नव्हतं. याने गाडी फिरवली साईडला आहे ना, रस्त्याच्या कडेला पूर्ण शेत होतं आणि रस्त्याच्या कडेला अशी मोठी मोठी दगडी होती, डबर डबर म्हणतात ना, मोठी मोठी दगडी असतात ते फाउंडेशनला वापरतात तशी दगडी. भाऊनी गाडी जी वळवली, एवढ्या मोठ्या मोठ्या दगडांमध्ये गेले ना, तर त्या स्विफ्टचं पूर्ण पुढचं चाक आहे ना, चाकाला कैची असते गाडी वळवण्यासाठी इकडे तिकडे, ती कैची पूर्ण बेंड झाली होती. कैची बेंड झाल्यावर गाडी जागेवरून हलत नाही. आणि ही घटना घडली त्या बहुतेक ॲक्युरेट बाराचा टायमिंग होता. आणि गाडी अशी साईडला जी गेली का, तर दगडी आहेत ना अशी चाकामध्ये पण घुसली होती, गाडीच्या खाली पण घुसली होती. पूर्ण एक साईड एवढी पॅक झाली होती ना की गाडी हलतसुद्धा नव्हती. त्यानंतर आम्ही बाहेर उतरलो गाडीतून, गाडीतून बाहेर उतरलो, मी साईडला बसलो होतो, ड्रायव्हर सीटला माझा मित्र बसला होता. तो गाडीतून बाहेर आला आणि त्यांनी काय बघावं, गाडीला किती लागले काय लागले बघावं ना, तर तो काय बघत होता की मी कुणाला उडवलंय. तो गाडीच्या खाली वाकून बघतोय इकडून तिकडून मागून नाही का. आणि तो दोन मिनिटात असा शांत झाला की तो काय बोललाच नाही. मी इकडून उतरलो, बारका भाऊ उतरला. बारका भावाने बघितलं की भाऊ म्हणला गाडीचा विषय झालेला आहे. बघितलं, मी पुढं गेलो, बघतोय तर त्या डबरवर चढलो, बघतोय गाडी पूर्ण अडकली, बाहेर पण निघणार नाही. त्याला म्हणलं काय बी कर, म्हणलं गाडी रस्त्यावर घे. बारक्या भावाला म्हणलं, मला माहिती होतं त्याला थोडीफार जमते गाडी, पण त्यांनी एकदम परफेक्ट चालवली गाडी आहे ना, अशी फरफटत जसं आणतो ना आपण तशी ओढून गाडी आहे ना रस्त्यावर आणल्यासारखं झालं. आणली गाडी रस्त्यावर आणि मित्र होता जो गाडी चालवत होता ना, तो असा शांत झाला ना की त्याला असं डोक्याला हात लावून तो म्हणजे विचार करतोय की बाबा काय झालंय माझ्यासोबत, हे त्याला सांगता पण येत नव्हतं आणि बोलता पण येत नव्हतं.
म्हणजे प्रॉपर शॉक.
शॉक म्हणजे असा शॉक ना की त्याला मी विचारतोय, मला मला कळलं होतं, मी घाबरलो होतो, मला कळलं होतं मी बघितलंय, पण मला हे बघायचं होतं की याने पण तेच बघितलंय का. त्यांनी जे बघितलं ना तर तो असा शांत झाला की त्याला विचारतो मी, आख्या काय झालं, आख्या काय झालं, आख्या काहीच बोलायला तयार नाही. असा डोक्याला हात लावून बसला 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 म्हणजे थांबला होता तो, त्याला थांबायची पण नाही का हे होत नव्हतं, म्हणजे विचार काय विचार करतोय असल्या स्पीडने विचार चालले होते त्याचे, त्याला त्याचं ते समजत नव्हतं. हळूहळू तो नाही कसं झोपी जायच्या मूडवर आला म्हणजे नाही का. मग त्याला साईडला नेला, एक थोडंसं टॉर्च वगैरे लावलं तर साईडला एक एक दोन घरं होती, तर तिथं एक वट्टा होता, वलानेवर कसं चादर वगैरे वाळत घातली होती. मग त्याला त्या वट्ट्यावर झोपवलं, चादर दिली, त्याला म्हणलं तू जरा बस. बसता बसता तो म्हणला मी झोपतो म्हणला, डायरेक्ट म्हणला मी झोपतो. तिथं खाट होती, त्याला म्हणलं खाली नको झोपू, वर झोप. त्या खाटावर तो झोपला. दोन मिनटात जे असा पडला पडला तर तो डायरेक्ट झोपलाच झोपला. आणि बारका भावाला कळलं की बाबा काय झालंय. त्याला म्हणलं जागा व्यवस्थित दिसत नाही, म्हणलं इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघतोय तर गाडी, एक गाडी होती टेम्पो, नवीन गाडी, मागचं सगळं असतं ना ते सगळं नवीन, आणि पुढचं जे असतं ना ड्रायव्हरचं सीट पूर्ण असं एवढं चेंबलेलं, म्हणजे त्यातला माणूस आहे ना वाचला असेल हे असं म्हणूच शकत नाही कोण. असं त्या गाडीचं भयंकर बघितलं. त्यानंतर त्याच्या मागं बघितलं असं लाईनीने गाड्या लागल्या, तर त्याच रस्त्याला त्याच ठिकाणी भरपूर झालेले ॲक्सिडेंट, तिथल्या लोकांनी गाड्यासुद्धा परत नेल्या नाही. आणि आमचं नशीब एवढं चांगलं की माझ्या पायापर्यंत सगळं फुटले, पण माझ्या पायाला धक्कासुद्धा लागला नाही. आणि प्लस तिथं आहे ना भावाने बघितलं, भाऊ म्हणला आपण आता स्टेपनी बदलू. स्टेपनी बदला. तर मी माझ्या आयुष्यात कधी स्टेपनी बदललेली नव्हती फोर व्हीलरची. भाऊ म्हणला हनुमान चालीसा, कारण की भावाने बघितलं होतं, बारक्या भावाने, तो एकदम शंकराचा भक्त आहे, रोज दर शनिवारी वगैरे मंदिरात वगैरे जाणं त्याचं कंटिन्यू चालू असतं. तो म्हणला भाऊ हनुमान चालीसा. आम्ही दोघं हनुमान चालीसा एवढ्या स्पीडने बोलत होतो ना, आणि आम्ही पाच मिनिटात आहे ना मागची स्टेपनी जी कधी त्यांनी काढली नव्हती त्या स्विफ्टची स्टेपनी, ती काढून आम्ही चेंज केली, कशी कशी आतमध्ये घुसून लावली, तरी पण गाडी वर्कच करत नव्हती, चालतच नव्हती, अशी एवढी पण पुढं जात नव्हती गाडी. म्हटलं आता एवढी स्टेपनी बदलून सुद्धा झालं नाही, म्हणजे पूर्ण चाक आहे ना असं अडकलं होतं. ते झालं. तर मागं बसलेले अजून एक मित्र होता अनिकेत, आणि अजून त्याचा एक मित्र होता शिंदे म्हणून होता. तो ते दोघं पण त्यांना कळलं, त्यांनी पाहिलं का नाही पाहिलं, त्यांना कळलं का नाही माहीत नाही, पण त्यातला एक जण म्हटला, हायटेड होता, लंबू होता, मस्त तब्येत तब्येत होती त्याची. तो म्हटला म्हणला भाऊ आलो, म्हणला मला भाऊ म्हणतो तो, म्हणला भाऊ आलो जरा मुतून आलो. म्हणलं इथे मुतकी म्हटलं, नाही म्हणलं आलो जरा तिकडं भरपूर जागा आहे म्हणलं, तिकडे जाऊन येतो म्हटलं मी नाही का. बरं ठीक आहे ये म्हणलं, आलो म्हणलं अर्ध्या तासात. आहे म्हणलं काय अर्धा तास, म्हणलं येडबीड झालाय का, हा किती वेळ लागतो रस्त्याच्या कडेला तर जायचं याला, जाऊन येऊ शकतो.
म्हणजे जायला दोन मिनटं लागले असते. दोन मिनिटात माणूस जाऊन येऊ शकतो लगेच.
पण हा आलो अर्धा तासात म्हणला. मग डोकं खाजवलं, म्हणलं काहीतरी वेगळा विषय. मी त्याला धरला, त्याला म्हणलं येड्यागत करू नको म्हणलं, इथं शांत बस. तो काय ऐकतच नव्हता. अरे आलो ना म्हणला, आलो ना म्हणला. मग तो अनिकेत म्हणला अरे जाऊ दे का म्हणलं इथं. अरे म्हणलं तो अर्धा तास म्हणतोय, अर्धा तास म्हणजे तो हरवला बिरवला तर रात्रीचं कुठं शोधायचं त्याला, किंवा गेला कुठं काय. आता वारं फिरलं होतं हे मला माहिती होतं आणि माझ्या बारक्या भावाला माहिती होतं. त्याला मी सांगितलं होतं की बाबा असं असं झालेलं आहे, काहीतरी चुकीचं घडलेलं आहे. ड्रायव्हर आपला झोपी गेला डायरेक्ट. तर याला झाडापाशी बसवला, त्याच्या शेजारी दोघं जण बसले, माझा बारका भाऊ आणि अनिकेत. हे दोघांनी त्याला धरून ठेवलं की बाबा बस बाबा येड्यागत करू नको. हळूहळू या दोघांना पण, अनिकेतला पण झोप यायला लागली थोडी थोडी, आणि तो पण झोपी गेला जागेवर. आम्ही दोघंच. आणि हे, हा सगळा दहा मिनटात झालेला खेळ आहे अख्खा. म्हणजे झालं, बाहेर उतरलो, तो म्हणला दहा मिनटात जाऊन येतो मी, अर्ध्या तासात जाऊन आलो लघवीला. आणि दहा मिनटात त्या पुढे ना गाडी नीट करणारा माणूस, त्याची गाडी येऊन आमच्या समोर येऊन बंद पडली. म्हणजे फिटर. असं कधी झालेलं ऐकलंय का तुम्ही? एखाद्याला ताण लागली आणि विहीर स्वतःच ताण आल्यापाशी आली, झाले असं कधी?
कधीच नाही.
रात्रीच्या बारा साडेबाराच्या टायमिंगला आमची गाडी बंद पडली आणि ज्याची गाडी बंद पडली त्याच्यासमोर फिटरची गाडी पण येऊन बंद पडली. त्याने त्याचं बोनेट उघडलं, उतरला तो, त्याने इकडे तिकडे बघितलं, त्याला वाटलं थांबले ते. बोनेट उघडलं, तो त्याच्या गाडीचा कार्यक्रम करत होता. तर आम्हाला खाली बसलेलं वाकून बघताना बघितलं त्यांनी, तो जवळ आला, म्हणला काय झाले? म्हणलं गाडी धडकली म्हणलं या साईडला, असं असं झालं म्हणलं. मग त्याने बघितलं तर म्हणला कैची गेली म्हणला. त्यांनी कैची आणि जे लागणारे बाकीचे स्पेअर पार्ट होते त्यांनी रात्री साडेबारा वाजता फोन करून एकाला उठवलं, म्हणलं माझ्या गॅरेजवर जा, हे हे लागणारे हे हे घेऊन ये. तो गेला, घेऊन आला, त्याच्या घरी जाऊन चावी घेऊन, गॅरेजची चावी घेऊन गॅरेजला गेला, घेऊन आला. एक वाजले त्याला यायला, एक वाजता आलो आम्ही, तोपर्यंत वाट बघतो. एवढ्यात फिटर आला, फिटर आला, ते सगळं सामान घेऊन आला. मग जॅक वगैरे लावून गाडी उचलली, ते पूर्ण बदललं आणि पुढचं ते तुटलं फुटलेलं सगळं ते दिसत होतं. टायर लावला, गाडी चालू झाली. त्या देवमाणसासारखा तो भेटलेला तो फिटर रात्रीच्या एक वाजता त्याने सगळं करून दिलं आम्हाला दोन वाजेपर्यंत.
तोपर्यंत तो त्या मुलाला तुम्ही तिकडं झोपवलं होतं का?
हो, तो उठलाच नाही.
अ, त्याच्या आजूबाजूला कोण थांबलं होतं का?
त्याच्या त्याच्या आजूबाजूला हे दोघं झोपले ना दुसरे, झोपले, थोडा वेळ झोपले ते, तोपर्यंत आम्ही काम करून घेतलं. पण तो तो टायमिंग असा होता ना की मला आणि माझ्या बारक्या भावालाच माहिती होतं की काय चाललंय. आमच्या तोंडात कंटिन्यू आहे ना हनुमान चालीसा चालू होती कंटिन्यू. आणि यांचं जे वे वेडेचाळे चालले होते ना, एक वारं फिरलं होतं, त्या कळत नव्हतं त्यांना की काय चाललंय. कोणाला झोपच येते तर कोण इकडं जातो म्हणतोय, आणि ज्याचं ज्यांनी स्वतः ज्याचं स्वतःची गाडी धडकली तो गाडीकडे बघा ना, पण गाडीला काय झालंय काय नाही, तो कोण वा मेलंय का काय ते बघतोय, आणि तो झोपला होता. पीटरने जेव्हा गाडी नीट करून दिली, झाला थोडा खर्च झाला त्या दिवशी. आणि नेमकं नशीब एवढं चांगलं आहे आमचं की मम्मीने मला पैसे आणायला लावले होते ए टी एमला. माझे पंचवीस हजार माझ्या खिशात होते आणि मी घरी ठेवायचे विसरलो आणि तसंच घेऊन आम्ही निघालो. तर मग रात्री त्या फिटरला पैसे दिले आणि गाडी चालू झाली. पण आता ज्याची गाडी तो काय गाडी चालवू शकत नाही. एक तर मला चालवावं लागलं, तर बारक्या भावाला. तुम्ही म्हटलं बारक्या भावाला म्हणलं तू चालव म्हणलं, अर्धी अर्धी मी चालवतो म्हणलं, घरीपर्यंत नेशील का तू? तो मला नेतो, पण तरी पण म्हणलं मी अर्धी चालवतो म्हणलं. आणि मी जातानाही झोपलो नव्हतो, येतानाही झोपलो नव्हतो, बाकीच्यांची थोडी थोडी झोप झाली होती. मग बिडकीन आणि त्याच्यानंतरची दोन तीन गावं आहेत, त्या गावांची एवढी नावं नाही माहिती, कारण पूर्ण रात्र होती, कोणतं गाव हे सांगता येत नव्हतं. आणि तिथं अशी पाटी वगैरे पण काही नव्हती की कोणतं गाव आहे सांगायला. पण एक विषय नक्की आहे तिथं की तिथं एवढ्या गाड्यांचे ॲक्सिडेंट झालेत ना, अक्षरशः आहे ना बाहेर उतरले आम्ही जे बघितलं ना एवढी फाटली होती ना, आम्ही ते दुसरा फिटर येस तोपर्यंत दहा पंधरा मिनटं आम्ही आहे ना अक्षरशः एवढं घाबरलो होतं की म्हटलं आता विषय संपला म्हणलं, आपला कार्यक्रमच झाला.
बर,
जिथं आमचं हे झालं होतं ना घटना, तिथं फक्त एकच घर होतं आणि त्या घराचा वट्टा वगैरे होता. त्यामुळं आम्ही थोडा वेळ म्हणजे कोणतरी असेल बाबा इथं, या म्हणजे धीराने थांबलो आम्ही की बाबा कोणतरी असेल, काही झालं तर आपण घराचा दरवाजा वाजवू शकतो. पण तोपर्यंत म्हटलं कालवा करू नका, ते झोपले त्यांना झोपू द्या. आणि आम्हाला म्हणजे एक घर म्हणजे आमच्यासाठी एक खूप मोठं हे होतं की बाबा आहे बाबा कोणतरी सोबत,
बरोबर ना. अशा वेळेस सगळं बंद असतं, एका ठिकाणी लाईट दिसल्यावर वाटतं हा बाबा काहीतरी आहे,
काहीतरी आहे. पण तिकडं लाईटच नव्हती आणि तो रस्ता एवढा भयंकर होता ना, जेव्हा आम्ही गाडीतून उतरलो ना, आम्ही बाहेर जे बघितलं ना त्या गाड्यांचे ॲक्सिडेंट झालेले वगैरे, परत मी माझी इच्छाच नाही आहे संभाजीनगरच्या त्या साईडला जायची. गेलं तरी दिवसात जाईल, राहील आणि मग दुसऱ्या दिवशी येईल, पण रात्रीचं मी कधीच निघणार नाही तिथून. कारण की मी जे भोगलं आहे ते मला माहिती आहे आणि एखाद्याला सांगावं तर कोणी विश्वास ठेवत नाही. माझ्यासोबत झाले मला माहिती आहे, म्हणून मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे की बाबा हे सांगणं गरजेचं आहे का, कारण की जो कोणी तिकडून येणार असेल, जाणार असेल, तो रात्रीच्या वेळेस थोडा थांबून निघेल किंवा रात्र होण्याच्या आधी निघेल,
किंवा त्या पॅसेजमध्ये थांबणार नाही.
थांबणार नाही. हां, कोणी जरी आडवं आलं.
मग त्याच्यानंतर काय त्रास वगैरे झाला का तुम्हाला?
त्याच्यानंतर त्रास म्हणजे त्रास म्हणजे आम्ही घरी पोहोचच तोपर्यंत, घरी जोपर्यंत आम्ही पोहोचतोय ना तोपर्यंत ना ज्याची गाडी होती आकाश, तो बोललाच नाही. जेव्हा गाडी मांजरीला आली वाघोलीला तेव्हा बोलला तो. मग आम्ही तिथून निघालो का जसं, तर गाडीच्या प्रकाशामुळे पुढचं काही दिसत नव्हतं जास्त. तर भावाला म्हणलं एकदम निवांत गाडी घे. निवांत गाडी घेतली त्यांनी. हळूहळू हळू आम्ही मढीपर्यंत आलो. मढीपर्यंत आलो, गाडीतून आम्ही मी आणि माझा भाऊ उतरलो. कारण म्हटलं तिथूनच पाया पडलो, चप्पल वगैरे काढली, तिथं पाया पडलो. तेव्हा म्हटलं परतच्या वेळेस स्वतः बोलून घे म्हटलं, कारण की यावेळेस असं काही झालं आहे की आम्ही येऊ शकत नाही आणि त्यात आमची पूर्ण रात्र गेली होती, आंघोळ वगैरे काय केलेली नव्हती आम्ही. त्यामुळे म्हटलं की पुढच्या वेळेस नक्की येईल म्हटलं. आज इथूनच रा इथूनच नमस्कार करतो देवाला, तिथं पाया पडलो आणि मग तिथून निघालो.
आम्ही मढीला साडेसहा पावणे सातला काहीतरी होतो. मग तिथून आम्हाला वाघोलीला येण्यासाठी कमीत कमी अकरा साडे अकरा वाजले. तिथून गाडीतून खाली उतरलो, गाडी आम्ही डायरेक्ट गॅरेजला घातली, कारण की आतमधली वायरिंग वगैरे हलली होती पूर्ण, टोटल एक साईड पूर्ण. तुम्हाला त्या स्टेपनीचा फोटो असेल तर मी बघतो, तो स्टेपनीचा फोटो बघताना तुम्ही तर म्हणताल हे काय झाले. स्टेपनी म्हणजे ते पुढचं चाक होतं, ते एवढं बेंड झालं होतं ना की त्याचा वापर होईल नाही होईल सांगता येत नाही, एवढं भयंकर झालं होतं. मग त्यानंतर स्टेपनी ती आहे तशीच आहे. मग त्याचा फोटो पण मी तुम्हाला दाखवेल की तुम्हाला कळेल की बाबा काय हाल झाले होते.
म्हणजे काय लेवलला ॲक्सिडेंट झाला?
हो, म्हणजे असं पापणी झाकण्या इतक्या वेळात आहे ना एवढं सगळं होऊन गेलं ना, ते मी आणि त्याने बघितलेलं आहे. आणि काय झालं नंतर मी भावाला सांगितल्यावर तो त्याला कळलं की बाबा.
मग त्यावेळेस असं नाही झालं कुठली गाडी वगैरे समोर येते आणि त्या गाडीचा प्रकाश पडला असं झालं का? म्हणजे असं काय होऊ होण्याची शक्यता असते ना, कारण की
नाही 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 नाही, गाडीचा प्रकाश तो नव्हताच, कारण की मी स्वतः क्लिअर बघितलं होतं. एखादा व्हाईट फोर के एकदम व्हाईट प्रकाश जसा येतो ना की एखादा व्यक्ती आहे पूर्ण व्हाईट ड्रेस पूर्ण एकदम, आणि तो पास होतोय, आपण उडवणार आहे गाडीने त्याला, पण ते गाडीने उडवलं गेलेलं नाही आहे, ते गाडीच्या मधून पास झालं. पण त्याला वाटलं की त्याने उडवलंय, ते प्रकाश बघून तो असा झाला आणि त्याने गाडी डायरेक्ट अशी साईडला घेतली. पण ते मी बघितलं होतं ते पास झालं होतं आणि त्याला वाटलं ते उडवलंय.
अच्छा, तर ही होती तुमची घटना घडली.
हो.
मग ह्याच्यानंतर घरी आल्यानंतर काय त्रास वगैरे झाला का कोणाला ह्याच्यापैकी?
नाही, त्रास वगैरे नाही झाला, कारण की बाकीच्यांनी एवढं काही बघितलं नव्हतं, ते त्यांच्या धुंदीत होते, त्यांचं बोलणं वगैरे चाललं होतं, त्यांचं लक्ष पुढं नव्हतं. आम्ही दोघंच होतो आणि ते गाणं लावण्यासाठी गेलो ते तसं झालं.
आणि घरी आल्यानंतर तुम्ही तुमच्या कुटुंबाला सांगितलं का सगळ्या गोष्टी?
आता आम्ही त्यावेळेला थोडंसं लहानच होतो एवढं, तरी पण आम्ही एवढं मोठं पाऊल घेतलं होतं की लांब जायचं आणि आपल्या दुकानाची ओपनिंग करायची, चाललो होतो, धाडस करत होतो आम्ही. पण म्हटलं घरी येऊन लगेच सांगितलं की मग आपल्याला थोडंसं घरचे बंधनात ठेवतील की बाबा येते, त्यामुळे आम्ही काय लवकर सांगितलं नाही. फक्त आल्यावर सांगितलं की बाबा गाडी थोडीशी घासली, त्यामुळं आम्ही थोडंसं हळूहळू आलो. मग घरच्यांनी म्हटलं की बाबा काय नाही विषय नाही, सगळे व्यवस्थित घरी आले, त्यामुळे ते घरचे काय बोलले नाही. पण ही गोष्ट आता सगळ्यांना कळेल घरच्यांना पण की बाबा यांच्यासोबत असं झालं होतं पण यांनी सांगितलं नाही. पण त्यांनीही त्याच्या घरी सांगितलं नसेल, पण तो प्रसंग एवढा भयंकर होता ना की आम्ही अक्षरशः त्या दुसऱ्या दिवशी घरी पोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही स्वतः कानिफनाथला गेलो, पाया पडून आलो. आम्ही मढीच्या नाही गेलो, पण आम्ही बापदेव घाटातून हां तिथून गेलो, कानिफनाथला गेलो, पाया पडून आलो.
बापदेव घाटाचे.
कारण की मला माहिती होतं की बाबा काहीतरी चुकलं असेल किंवा काहीतरी झालं असेल, तेव्हा ती वेळ वाईट असेल. आणि वेळ अशी आहे की काही होऊ शकतं, एक सेकंडमध्ये एवढं सगळं होऊ शकतं, तर काही होऊ शकतं. आता विश्वास ठेवणं नाही ठेवणं हे प्रत्येकाचं आपापले, पण ज्याने बघितले तो विश्वास ठेवणारच. आता जो मित्र आहे तो तो स्वतः नाही आला इथं, का तो बाहेर गेला आहे, तो आउट ऑफ पुणे. मला मी स्वतः बघितलेलं आहे, त्यामुळे मला सांगायची इच्छा झाली म्हणून मी आलो. कारण की ते हँडल करण्यासाठी मी स्वतः होतो, माझ्या जबाबदारीवर मी या सगळ्यांना घेऊन गेलो होतो.
हे भरपूर यूट्यूबचे चॅनल वगैरे, तुम्हाला असं का वाटलं की मिस्ट्री टॉक्स सोबतच तुमची घटना शेअर करावी?
तुमचे मी खूप व्हिडिओ बघितले, प्रत्येक व्हिडिओमध्ये असं जेन्युइन वाटलं की बाबा हा माणूस एकदम तळमळीने सांगतोय की बाबा असं असं माझ्यासोबत झालेलं आहे.
मग आता एखादा माणूस स्वतःहून येऊन सांगतोय म्हणजे झालेलं आहे. आता तो त्यांनाच सांगणार ना की जे त्याच्यावर विश्वास ठेवतील, आणि विश्वास ठेवणारा माणूस तोच असतो ज्याच्यासोबत घडलं आहे. आणि ज्याच्यासोबत घडलेलं नाही आहे तो काय म्हणतो की अशा गोष्टी काही नसतात. आणि ज्या दिवशी त्याच्यासोबत होतं ना तेव्हा तो माणूस कुठं असं म्हणू शकत नाही की बाबा हे असं काही नसतं, कारण की मी स्वतः बघितलं त्यामुळे मला माहिती आहे, त्यामुळे मी विश्वास ठेवतो. आणि घरातलं कोणी मोठं सांगते की बाबा त्या रस्त्याला जाऊ नको, त्याचं मागं काहीतरी कारण असतं. आपण न विचारता आपण त्या रस्त्याला जातो, मग असं काहीतरी होऊन बसतं. त्यामुळे कधी घरच्यांचं ऐकायचं.
तर मित्रांनो, अ, ही होती पूर्ण गौरव सरांसोबत घडलेली घटना. आणि अशीच जर तुम्हाला अजून घटना ऐकायच्या असतील तर आम्हाला नक्की तुम्ही इंस्टाग्रामला डी एम करा. आणि मेन म्हणजे आपला गुगल फॉर्म आहे, यूट्यूबला आपण प्रत्येक वेळीच कॅप्शनमध्ये त्याची लिंक टाकत असतो गुगल फॉर्मवर, कारण की गुगल फॉर्मवरनं लगेच रिस्पॉन्स भेटतो. आणि गौरव सर इथं आल्याबद्दल धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.
आणि असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.